नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसाचं कामकाज स्थगित झाल्यानंतर मोठी बातमी समोर आली. माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासोबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या भेटीवेळी पोलीस महासंचालक शुक्ला देखील उपस्थित होत्या. त्यामुळे ही भेट नेमकी कशासाठी होती याच्या चर्चाही सुरू झाल्यात. संतोष देशमुख यांच्या हत्यानंतर धनंजय मुंडे यांच्या प्रकृतीचं कारण देत मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला होता. विरोधी पक्षाकडून मुंडे यांना सातत्यानं टार्गेट केलं होतं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील मुंडेंना आपल्याला मारण्यासाठी अडीच कोटी रुपये दिले होते, तर तिघांनाही दिले होते असा आरोप केलाय. मुंडेंना क्लीन चिट मिळावी म्हणून ते अजित पवारांकडे विनंती करत असल्याचंही जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री यांच्यासोबत झालेल्या भेटीविषयी सांगताना ही भेट आपल्या मतदारसंघातील विकास कामाच्या संदर्भामध्ये होते असं सांगितलंय. ते म्हणाले, मी एक लाख चाळीस हजारांनी निवडून आलोय, माझी जबाबदारी आहे की नाही? बीडच्या संदर्भामधील काम होती, त्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र आहे ते दिलंय. आता आशा करतो की कामं होतील. धनंजय मुंडे यांना मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आरोपाविषयी पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले, या प्रकरणी मी बोलणार नाही. एस आय टीची स्थापना करण्यात आली आहे. मागील एक वर्षापासून मला टार्गेट करण्यात येते, का करण्यात येत आहे याचा विचार पत्रकारांनी देखील करायला हवा आहे.
एक एक लक्षात घ्या, कदाचित आपल्याला माहीत असेल, मी दोनशे दिवसानंतर आज मीडियाशी बोलतोय, पब्लिकमध्ये बोलतोय. ज्या वेळेस माझ्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणजे मीडियाचं ट्रायल चालू होतं, हालाकी त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता, ते बोलत होते, पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही. कारण सत्य काय हे मला माहिती आहे आणि सत्य बाहेर येईल, कारण आपल्या हातून असं कृत्य कधी घडणार नाही. मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाहीत. फेम ॲसेस फेम असॅसिनेशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही.